अन्यथा भविष्यात महाविद्यालय कॉलेज परिसरात फार मोठी गंभीर घटना होण्याची शक्यता असून याचा पोलीस प्रशासनाने गंभीरपणाने विचार करून त्वरित कायमस्वरूपी एका महिला कॉन्स्टेबलची नेमणूक करावी, अशी मागणी Kolhapur युवा सेना युती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी Kolhapur शहर DYSP Priya Patil यांना एका लेखी निवेदनाद्वारे दिली. कॉलेज महाविद्यालय परिसरात कॉलेज सुरू होण्यापूर्वी व संपल्यानंतर विद्यार्थ्यांचे टोळके गटबाजी करून विविध ठिकाणी उभारलेले असते. स्टंटबाजी, मुलींची छेड काढणे, गटागटात हाणामारी करणे, गाड्यांच्या हॉर्नचा आवाज करणे, गुटखा मावा खाऊन परिसर गलिच्छ करणे आदी गोष्टी करणे यामुळे नेहमीच कॉलेजला जाणाऱ्या मुलींना दररोजचा हा त्रास सहन करावा लागतो. निर्भया पथक, जिल्हा प्रशासन यांनी परिसरात गंभीर घटना घडण्यापूर्वी कायमस्वरूपी एक महिला कॉन्स्टेबलची नेमणूक करावी, तरच अशा सडक मजनूंवर कायद्याचा अंकुश बसेल व महाराष्ट्राचा बिहार होणार नाही. प्रशासनाने याचा गांभीर्यपूर्वक विचार केला नाही तर आम्ही मुलामुलींचे रक्षण करण्यास कटिबद्ध आहोत. यातून एखादा कायदेशीर प्रसंग निर्माण झाल्यास त्याला जिल्हा पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदनात म्हटले आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मंजित माने व इतर पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज Kolhapur युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील, जिल्ह्यातील ज्या कॉलेजच्या बाहेर जी तोंडात मावा भरून मुलं गँग करून उभारतात, त्यांच्यामुळं अनेक आमच्या भगिनींना मान खाली घालून जायची वेळ आली आहे. अनेक युवती तर कॉलेजमधले शिक्षण अर्धवट सोडून जायची त्यांना आता वेळ आली आहे. मग आमचा सवाल आहे की आपले जे बीट मार्शल असतील, निर्भया पथक असेल किंवा आपली जी मोबाईल व्हॅन असते, ते काय काम करतात? दुसरं महत्त्वाचं बघितलं तर कॉलेजच्या बाहेर, प्रत्येक कॉलेजच्या बाहेर कोण नेत्याचा ग्रुप आहे, कुठल्या तर तालमीचा ग्रुप आहे, कुठल्या तर मंडळाचा ग्रुप आहे, कुठल्या तर भाईचा ग्रुप आहे आणि याच्यामुळे टोळकं जमून या Kolhapur चा बिहार व्हायची वेळ आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर कॉलेजच्या बाहेर व्यसनाधीनता देखील मोठ्या प्रमाणात असते. अनेक कॉलेजच्या बाहेर नशेच्या गोळ्या, गांजा, मावा असे प्रकार मिळतात. मग हे आम्ही आज आपल्या ज्या शहर DYSP madam आहेत त्यांना आज आम्ही निवेदन दिले की याच्यावर लवकरात लवकर बंदोबस्त करा व अशा आमच्या युवतींना असेल किंवा युवकांना यापासून मुक्त करा. असं जर येत्या काही दिवसात यांची या बीट मार्शल असतील किंवा निर्भय पथक असतील यांची जर चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्हपणा दिसला नाही तर युवा सेनेचे, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी प्रत्येक कॉलेजच्या बाहेर गस्तला उभारतील आणि आमच्या भगिनीचे रक्षण करतील. आज आम्ही असं युवा सेनेच्या वतीने इशारा देतो.